नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत आपलं स्वागत करत आहे ANIKET'S PHARMACY ACADEMY YouTube चॅनलवर. मित्रांनो, सरळ सेवा भरती म्हणजे स्पर्धा परीक्षेसाठी एक जाहिरात निघले निघालेली आहे आपल्या औषधी निर्माण अधिकारी तसेच बरेचसे कॅडरसाठी. तर ही जाहिरात काय आहे, पेपर केव्हा आहे आणि त्याच्यानंतर फॉर्म कसा भरायचा, कधी भरायचा, दिनांक काय आहे आणि आपण कधीपर्यंत हा फॉर्म भरू शकतो, याबद्दल मी तुम्हाला एकदम डिटेल माहिती देणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करू. तर ही जाहिरात अशी आहे की आयुक्त शिक्षण जो वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष विभागाकडून आहे आणि याच्यामध्ये लिहिलेलं आहे की वैद्यकीय शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक व अतांत्रिक, म्हणजे मित्रांनो तांत्रिक व अतांत्रिक जे आहे म्हणजे टेक्निकल नॉन टेक्निकल संवर्गासाठी कॅडरसाठी ही सरळ सेवा भर भरती आहे आणि याच्यातील जे रिक्त पदे आहे हे भरण्यासाठी तुम्हाला स्पर्धा परीक्षा द्यावी लागतील. ठीक आहे, तर त्याची अर्हता म्हणजे तुम्हाला कॅडरचे जे क्रायटेरिया असतो, जो कॅन्डिडेटसाठी कॅटे क्रायटेरिया असतो की तुम्ही काय पास झालेले पाहिजे, कितवं तुमचं शिक्षण पाहिजे, कितपर्यंत शिक्षण पाहिजे, तर ते सर्व माहिती तुम्हाला खाली दिलेली आहे. आणि अर्ज मागवण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन फॉर्मच भरायचा आहे. तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही पद्धतीने फॉर्म देता येणार नाही किंवा तुम्हाला कोणत्याही पद्धतीने तुम्हाला त्या फॉर्मचे पैसे भरता येणार नाही. तर सरळ सेवा प्रक्रिया भरती प्रक्रिया आहे ही ऑनलाईन फॉर्म भरूनच तुम्हाला द्यावं लागते. तर मित्रांनो, ही सरळ सेवा भरती प्रक्रिया तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरूनच भरायची आहे. त्याची वेबसाईट आहे W W W dot med dash edu dot in. ठीक आहे, ही वेबसाईट मी तुम्हाला त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनला देणार आहे. या अधिकृत संकेतस्थळावर तुम्हाला गुरुवारी एकोणावीस सहा दोन हजार पंचवीसपासून ते फॉर्म भरायला तयार होईल, ते फॉर्म भरता येता येणार आहे. तर उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचून, समजा मी ते तुम्हाला सांगणारच आहे, त्याच्यातले जे अर्ज आहे, जे परीक्षा शुल्क आहे ते जे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा फी भरलेली आहे तीच ग्राह्य धरल्या जाईल. इतर कोणत्याही प्रकारे सादर केलेले अर्ज किंवा परीक्षा शुल्क हे ग्राह्य धरल्या जाणार नाही. त्यासाठी जे सर्व कार्यक्रम आहेत, सर्व कार्यक्रम म्हणजे सर्व प्रोग्राम, जसे की त्यांचे वेळापत्रक, वेळापत्रकातील काही बदल झाले किंवा कार्यालयाच्या काही सूचना असतील तर ते सर्व तुम्हाला त्या त्यांच्या संकेतस्थळावर भेटून जातील. आणि त्यांचं असंही म्हणणं आहे की जर समजा कोणत्याही वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली जाहिरात तसेच कार्यालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेली जाहिरात याच्यात काही जर तफावत असेल, म्हणजे काही जर डिफरन्स आले आढळून आलेला असेल तर आणि तर फक्त आणि फक्त तुमच्या संकेतस्थळावर म्हणजे तुमच्या वेबसाईटवर जी जाहिरात आहे तीच तुम्हाला लीगल किंवा अधिकृत समजण्यात येईल. म्हणजे जर समजा एखाद्या वेळेस जाहिरातीत असते, वा वर्तमानपत्रामध्ये काही वेगळं आलेलं असेल, न्यूजपेपरमध्ये काही वेगळं आलेलं असेल आणि त्यांच्या वेबसाईटवर काही वेगळं दिलेलं असेल, तर त्यांच्या वेबसाईटवर जे दिलेलं आहे तेच तुम्हाला ॲक्च्युअल समजून चा चालावं लागेल. तर मी तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक सांगतो. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक असे आहे की तुम्हाला एकोणीस सहा दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार संध्याकाळी पाच वाजेपासून ते नऊ जुलै दोन हजार पंचवीस संध्याकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत म्हणजे रात्रीच्या अकरा पंचावन्नपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. कधी? नऊ जुलै दोन हजार पंचवीस. ठीक आहे, तर आता पुढे बघू काय काय आहे. तर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा फीस तुम्हाला द्यावी लागेल. त्याच्यासाठी अंतिम तारीख नऊ जुलै दोन हजार पंचवीस आहे, रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनटं. ठीक आहे. त्याच्यानंतर बारा वाजले की तुमची वेबसाईट बंद होऊन जाईल. त्याच्यानंतर ऑनलाईन परीक्षेचा दिवस जो आहे किंवा दि दिनांक आहे ते त्यांच्या वेबसाईटवर ते जाहीर करेल. त्याच्यानंतर तुम्हाला जर काही निवेदनं सादर करायचे असेल, काही ईमेल I D, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही अर्ज भरता येत नसेल तर तुम्हाला ह्या ईमेल I डीवर त्यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे. D M E R C O T दोन हजार पंचवीस at the rate Gmail dot com. ठीक आहे. त्यांचा हेल्पलाईन नंबरही दिलेला आहे. मित्रांनो, ही जी वेबसाईट, ही जी पी डी एफ आहे ना, ही मी तुम्हाला याच्यावर देणार आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, ते तुम्ही बघून घ्या. आता बघा, भरती प्रक्रिया, परीक्षा स्थगित करणे किंवा रद्द करणे, त्याच्यात अंशतः बदल करणे, पदाच्या एकूण संवर्गीय संख्येमध्ये वाढ किंवा घटक घट करणे. म्हणजे कसं, जर त्यांना परीक्षा घ्यायची किंवा त्या परीक्षा रद्द करायची किंवा त्याच्यामध्ये थोडासा बदल करायचा किंवा दिलेल्या कॅडरच्या पदामध्ये कमी जास्त करणे हे, किंवा आर सामाजिक आरक्षणामध्ये संवर्गनिहाय पदनिहाय बदल करण्याचे, सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या जाहिरातीमधील अटी व शर्तीमध्ये बदल करण्याचे, तसेच नव्याने अटी व शर्ती समाविष्ट करण्याचे, दिलेल्या अटी व शर्ती रद्द करण्याचे सर्व अधिकार आयुक्त वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांच्याकडेच राहील. ठीक आहे. तर ह्या नि अंतिम निर्णय त्यांचा जो असेल तोच त्यांचा अंतिम निर्णय आपल्याला ग्राह्य धरायचा आहे. तर आता बघू घटकमध्ये कोणते कोणते संवर्ग आहेत मित्रांनो. पहिला आहे ग्रंथपाल, त्यांचे पाच सीट रिकाम आहेत. ठीक आहे, पाच वॅकंट आहे. त्यांचा वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आहार तज्ज्ञ आहे, अठरा जागा आहे. समाजसेवा अधीक्षक म्हणजे वैद्यकीय ही एकशे पस्तीस जागा आहे. भौतिक भौतिकोपचार तज्ज्ञ यांचे सतरा जागा आहेत. प्रयोगशाळा तंत्रज्ञ त्यांचे एकशे एक्क्याऐंशी जागा आहेत. ई सी जी तंत्रज्ञ चौऱ्याऐंशी जागा आहेत. क्ष क्षकिरण तंत्रज्ञ चौऱ्याण्णव जागा आहेत. सहाय्यक ग्रंथपाल सतरा जागा आहेत. औषध निर्माता म्हणजे औषध निर्माण अधिकारीच असतात आपण, तर दोनशे सात जागा आहेत मित्रांनो. सगळ्यात जास्त जागा औषध निर्माण अधिकारी किंवा औषध निर्माताची आहे. दंततंत्रज्ञ नऊ जागा और प्रयोगशाळा सहाय्यक एकशे सत्तर जागा. हा तंत्रज्ञ म्हणजे हा टेक्निशियन झाला आणि असिस्टंट झाला. ठीक आहे मित्रांनो, एवढं ध्यानात ठेवा. हे ई सी जी तंत्रज्ञ म्हणजे टेक्निशियन आहे, हा एक्सरे टेक्निशियन आहे, हा प्रयोगशाळा टेक्निशियन आहे म्हणजे लॅब टेक्निशियन आहे, आणि हे सहाय्यक असतात. X ray technician, X X-ray assistant, lab assistant, त्याच्यानंतर ग्र ग्रंथालय असिस्टंट हे असतात, हे वेगळे असतात. यांना यांची जागा पस्तीस आहे क्षकिरणची. ठीक आहे. ग्रंथालय सहाय्यकाची आहे तेरा, प्रलेखाकार किंवा जे डॉक्युमेंटलिस्ट असते, जो कॅटलॉगर असतो त्यांची छत्तीस जागा आहे आणि वाहन चालकाची सदोतीस जागा आहे. तर अशा प्रकारे यांची जागा आहेत. तर मित्रांनो, औषध निर्माता याच्यावर आपला फोकस आहे. औषध निर्मात्याचे दोनशे सात जागा आहे. बहुतेक हे तुम्हाला घेतील जर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क पडतील तर, कारण की मला तरी असं वाटते जितके नवीन कॉलेजेस किंवा वैद्यकीय कॉलेजेस ओपन झालेले आहेत.
तर त्यांना ते जागा भरायच्या आहेत. तर त्याच्यामुळे ते काय करणार आहेत की ते सर्वच्या सर्व जागा आत्ताच फिल करून घेणार आहेत, नंतर तुम्हाला चान्स भेटणार नाही. तर कसून अभ्यासाला लागा, काय करायचं ते करा, अभ्यास करा, दिवस आणि रात्र एक एक करा आणि अभ्यासाला लागा. ठीक आहे मित्रांनो, तर याची पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल आणि तुम्हाला काही मदत लागली असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. याचे मी लेक्चर्स वगैरे आणेल जर, ठीक आहे, तर तुम्ही तयारीला लागा. धन्यवाद.